नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो, मागील वर्षापासून म्हणजे दोन हजार चोवीसला पासून आपला संघर्ष सुरूच आहे, पाठपुरावा असो किंवा आंदोलन असो. आणि त्याच निमित्तानं दहा ऑक्टोबरला आपली कॅबिनेट बैठक झाली, त्यानंतर चौदा ऑक्टोबर चोवीसला आपला शासन निर्णय निघाला. तेव्हापासून तर आतापर्यंत एकही रुपये आपल्या खात्यावर पडला नाही, हे प्रत्येकाला माहीत आहे. आणि शासन आदेशसुद्धा निघालेला नाही आहे, वितरण आदेश. आणि म्हणून तरीसुद्धा आम्ही हार न मानता सत्ता जेव्हापासून स्थापन झालेली आहे तेव्हापासून आम्ही आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रेच्या म्हात्रे सरांच्या माध्यमातून सतत पाठपुरावा मुंबईच्या मंत्रालयात करतो. मग ते शिक्षण मंत्री असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, या सर्वांच्या म्हणजे आस लावून, या सर्वांवर आस लावून एक पाठपुरावा आतापर्यंत केला. परंतु काल ज्यावेळेस म्हणजे तीन तारखेला पुरवणी मागणी सादर झाली तर पूर्ण महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची घोर निराशा झालेली आहे. आणि म्हणून मग आता असंच हातावर हात धरून बसायचं का? कारण की संघर्ष हा आपल्या आपल्याला न नडलेलाच आहे आणि त्या संघर्षातून आपण जात आहे. म्हणून पुन्हा एकदा एका नव्या उम्मीदेने आणि नव्या जोशाने आणि नवी ताकद आपण वापरून आणि आपल्या संख्येच्या बळाच्या भरोसावर आपण आपल्या हक्काचा जो न्याय आहे की जो चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे याची अंमलबजावणी तात्काळ होऊन आणि येणाऱ्या बजेटमध्ये आपल्याला निधी उपलब्ध व्हावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आम्ही प्रयत्न केले, आणखी काही जणांनी सुद्धा आतापर्यंत प्रयत्न केलेलेच आहेत, परंतु आता ही अंतिम लढाई समजून आपण सर्वांनी एक पोटतिडकीने आणि जीवाची बाजी लावून, कारण की आता नाही तर कधीच नाही. म्हणून पुन्हा एकदा मला एवढंच सांगायचं आहे की काही शिक्षक म्हणत होते की आंदोलन लावा आणि त्यानंतर काही शिक्षक म्हणत होते आता लावून काय फायदा, पण आम्ही या गोष्टीचा विचार न करता पाठपुरावा आतापर्यंत सुरूच ठेवला. प्लस असं वाटलं होतं की आता तीन तारखेच्या पुरवणीमध्ये आपला निधी मंजूर होणार आहे, परंतु घोर निराशा झाली आणि म्हणून आपल्याला हातावर हात ठेवून न बसता आपल्याला एक नव्या उम्मीदीने आपल्याला उद्यापासून म्हणजे दिनांक पाच मार्चपासून मुंबई येथील आझाद मैदान येथे आपल्याला सर्वांना उतरायचं आहे, नव्या ताकदीनं उतरायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटते की आपण सर्वांनी जर एका जुटीने साथ दिली आणि सर्वांनी जर आझाद मैदान येथे उद्यापासून जर जास्तीत जास्त संख्येनं आलात तर नक्कीच येणाऱ्या बजेटमध्ये आपल्याला निधीची तरतूद होईल आणि आपल्याला निधी होईल आणि येणारे दिवस आपले सुखकर होतील. आणि म्हणून जास्त सांगायची गरज नाही, अंतिम लढाई आहे, साथ देणे अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. जर तुम्ही साथ दिलीत तर आपल्याला निधी मंजूर होईल, अन्यथा आपल्याला असेच काही वर्ष आहे त्या पगारावरच काढावं लागतील. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो आणि उद्यापासून पर आज परमिशन काढलेली आहे. काही आपले शिक्षक बंधू भगिनींनी मुंबईला जाऊन मुंबई येथील आझाद मैदान जे पोलीस निरीक्षक साहेब आहेत, आझाद मैदान पोलीस ठाणे येथील तिथे परमिशन काढलेली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो की आता परवानगी मिळालेली आहे, आता फक्त उद्या मुंबईची वारी आपल्याला करायची आहे. आजच कोणत्याही वाहनाने निघा आणि उद्यापासून आपलं मुंबई येथील शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आक्रोश महा आंदोलन आपलं सुरू होत आहे आणि जोपर्यंत आपला निधी उपलब्ध होणार नाही तोपर्यंत आपण माघार घेणार नाही, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.